नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर आज आपण खरबूज या पिकाबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्यावं. खरबूज जे पीक जेव्हा खरबूज लागलेले असते तेव्हा जेव्हा त्याला फळधारणा झालेली असते त्यानंतर आपल्याला कोणती औषधं ही व्यवस्थित प्रकारे दिली पाहिजेत, त्यासाठी जेव्हा आपली म्हणजे फळाची साईज चांगली होईल त्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्या. तर ही आपली खरबुजाची आता ही साईज झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर असं म्हणजे क्वालिटी व चांगल्या प्रकारचं खरबूज आता हे तयार झालेलं आहे. तर यासाठी आपण म्हणजे कोणती शेवटच्या स्टेजला कोणती औषधं स्प्रे केली पाहिजेत किंवा कोणती काळजी घेतली पाहिजे की आपल्या खरबुजाची साईज ही व्यवस्थित प्रकारे वाढेल. तर जेव्हा आपल्या खरबुजा साईज या प्रकारे झालेली असते त्यावेळेस आपण जास्त औषधांचा छिडकाव न करता किंवा जास्त औषधे ड्रीपद्वारे न देता काही थोड्या प्रकारचेच जे गरजेचे आहेत व स्टेप बाय स्टेप औषध द्यावेत. कारण जेव्हा आपण जास्त खरबुजाची साईज मोठी व्हायला लागली तेव्हा आपण जास्त औषध सोडायला जातो व त्या प्रकारे आपल्या खरबुजाची जी तडकणं सुरू होतं किंवा ते खरबूज असं चिरा पडतात खरबुजाला, त्यामुळे औषध ही स्टेप बाय स्टेप व थोड्या प्रमाणात सोडावी. तर शेवट कोणते कोणते औषध सोडावे तर आपण याला पहिल्या स्टेजला जेव्हा याला हार्वेस्टिंगच्या 20 दिवस किंवा 40-45 दिवस झालेला असतं खरबूज तेव्हा आपण याला जसे 5234 5234चा एक डोस देऊ शकतो. नंतर कॅल्शियम बोरॉनचा एक स्प्रे एक डोस देऊ शकतो. आणि स्प्रे म्हटलं तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे फंगिसाईड जसे की याला ज्या डावण्यावर रोको घेऊ शकतो किंवा आपला डायटाफ वगैरे टाटाचं हे फंगिसाईड घेऊ शकतो. आणि आता नंतर शेवटच्या स्टेजला जेव्हा आपल्या खरबुजाला 55 किंवा 50 ते 55 दिवस होतील त्यावेळेस आपण 0-0-50 हे एकरी 5 ते 10 किलो ड्रीपद्वारे आपण ट्रेंचिंग किंवा ड्रीपद्वारे आपण सोडू शकतो फर्टिगेशन. नंतर आता विषय येतो फळाची म्हणजे ते आतले जे शुगर लेवल आहे ती कशी इन्क्रीज करायची. तर जेव्हा आपण 0-0-50 सोडतो तेव्हा शुगर लेवल पण इन्क्रीज होते. आणि जर आपल्याला फळामध्ये जास्त क्वालिटी हवी असेल किंवा तुमचे फळं जर तडकत असतील, कुठे जास्त तडकत असतील किंवा फळांचा रंग व्यवस्थित येत नसेल तर आपण समजून जायचं की ह्याला बोरांची डिफिशियन्सी आहे व आपण फर्टिगेशनद्वारे बोरांची ह्याला पूर्तता केलेली आवश्यक आहे. अशा प्रकारे नवीन नवीन जर तुम्हाला खरबूज पिकामध्ये कोणती अडचण येत असेल तर आपल्या कमेंटमध्ये तुम्ही त्याबद्दल लिहू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.